बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग वा बेहेरे लिखित कादंबरी थोडी सावली उन्हानंतर, प्रकरण चौथे. संबंध दिवसभर पळशीकर वेगळ्याच जगात वावरत होते. शकुंतलाही ते जेवायच्या टेबलाजवळ आले तेव्हाही फारशी बोलू शकले नाही, कारण शब्द आता त्यांना निरर्थक वाटत होते. सहजगत्या अंगाचा होणारा स्पर्श आता बोलण्याचं काम करीत होता. त्या दोघांत एक गूढ अबोल फार जवळीकीचं नातं निर्माण झालं आणि ते भोवताली वावरणाऱ्या लोकांना सुद्धा जाणवलं. नेहमीच्या पळशीकरांच्या भाषेत एक अकारण स्निग्धपणा आला. कोर्टात वावरताना सुद्धा ते त्यांचे नव्हते. सवयीनं त्यांचं शरीर काम करीत होतं. तोंडातून कायदेशीर शब्दांची पलटण निघत होती. हे सारंच क्षणभर त्यांना निरर्थक सुद्धा वाटून गेलं. पण मग एकदम त्यांनी स्वतःला सावरलं. आपण करतो ते बरोबर नाही हे त्यांच्या लक्षात आलं. कोर्टाच्या आवारात शकुंतलेचा विचार यावा या गोष्टीची त्यांना लाज वाटली. क्षणभर शकुंतलेचा सुद्धा त्यांना राग आला. त्यांची चलबिचल लक्षात घेऊन जज मोहिनी म्हणाले सुद्धा, Palshikar, you are not well. तुम्ही काही नेहमीचे नाहीत. You need a vacation. ह्यावर एरवी पळशीकरांनी काहीतरी चमकदार उत्तर देऊन गंभीर आणि शुष्क अशा भिंतीत क्षणभर चैतन्य फुलवलं असतं, पण ते नुसतेच हसले. कोर्टाचं काम संपल्यावर ते आणि शकुंतला घरी जायला निघाले. पण घराकडे गाडी न वळविता त्यांनी दुसरीकडे गाडी वळवलेली पाहून शकुंतलेने विचारलं, घरी जायचं का क्लबवर? घरीच जाऊ, पण त्याआधी थोडं काम आहे एके ठिकाणी, तिथं जाऊन येऊ. कुणाकडे जायचं आहे? माझे एक मित्र आहेत, डॉक्टर भरूचा म्हणून, माझा जुना मित्र. त्याचा फोन आला होता, भेटून येऊ त्याला पाच दहा मिनिटात. पळशीकरांची गाडी कुलाव्याला वळली आणि एका मोठ्या अलिशान इमारतीजवळ येऊन उभी राहिली. पळशीकर आणि शकुंतला खाली उतरले आणि त्या इमारतीत शिरले. भरूचांचा बोर्ड दृष्टीस पडता शकुंतलेच्या लक्षात आलं की मुंबईतील नामांकित हार्ट स्पेशालिस्ट डॉक्टर भरूचा ते हेच. यांच्याकडे पळशीकरांचं काय काम असेल हा प्रश्न तिला पडला. पण तो प्रश्न विचारण्याची इच्छा असूनही तिला शक्ती नव्हती आणि खरं तर वेळही मिळाला नाही, कारण तोपर्यंत ती दोघं भरूचांच्या कन्सल्टिंग रूममध्ये शिरली. भरूचांच्या रिसेप्शनिस्टनं पळशीकरांना ओळखलं. ती स्वतःच गेली व तिने पळशीकर आल्याचं भरूचांना सांगितलं. भरूचा बाहेर आले आणि त्यांनी पळशीकरांचं आपुलकीनं स्वागत केलं आणि ते म्हणाले, वेल यंग मॅन, आमच्या दर्शनासाठी येण्याची का कृपा केलीत?
सांगतो सांगतो, आतल्या केबिनमध्ये गेल्यावर सांगतो. आत एक पेशंट तपासतोय मी, पण इकडे दुसऱ्या खोलीत बसू. By the way, who is this sweet young lady with you? पळशीकरांनी तिची ओळख करून दिली. भरूचा आपल्या मिश्किल परशी लखबीनं म्हणाले, वेल पळशीकर, ही काही केवळ असिस्टंट वाटत नाही, ती आणखीनही कोणीतरी आहे. भरूचा, तू नको त्या गोष्टीत फार खोल खोल जातोस बाबा. आणि बरोबर बाई असले म्हणजे काहीतरी असलंच पाहिजे असं तुम्ही लोक मानता. हे निदान माझ्या बाबतीत तरी खरं नाही हे तुला माहीत आहे. आजपर्यंत तू माझ्याबरोबर कुणी बाई पाहिलीस? म्हणून तर मला शक आला. तू असा बाई द्वेष्टा माणूस म्हणून मला वाटलं की इथं काहीतरी पाणी मुरतंय. तू एवढा मोठा डॉक्टर, पण तुझा चावटपणा काही कमी होत नाही. हं? अरे मी मोठा डॉक्टर आहे म्हणूनच मला त्याची गरज आहे. रोज सदा सर्व का रोग्यांच्या घोळक्यात बसायचं, आजाराची चिकित्सा करायची. त्यातून मी हार्ट स्पेशालिस्ट, म्हणजे हृदय नसलेल्या किंवा ते कमजोर असलेल्या लोकांशी सामना. तेव्हा आपलं हृदय शाबूत पाहिजे बाबा. आणि बाई अशी एकच गोष्ट आहे की जिला तुमचं हृदय नको असतं, तर जी आपलं हृदय तुम्हाला द्यायला तयार असते, तिथून तर मी माझ्या आयुष्याचं चैतन्य मिळवलं. हात जोडून पळशीकर म्हणाले, भरूचा, तुझ्या इतका गाढव मनुष्य मी पाहिला नाही हं. माझ्याबरोबर ज्या बाई आलेल्या आहेत त्या तुला अगदी अपरिचित आहेत. आणि अरे परिचय होण्याची गरजच काय, तुझ्याबरोबर त्या आल्यात एवढं पुरेसं आहे मला. शी is your woman. मी तुझं अभिनंदन करतो. अरे आता तुझा पेशंट तिकडे वाट पाहतोय, तेव्हा लवकर माझ्याशी बोलून तू कामाला लागशील की वायफळ बोलत बसशील? ही काय गप्पा मारण्याची जागा आहे आणि वेळ आहे? वेल पळशीकर, आयुष्य इतक्या गंभीरपणे घेऊ नये माणसानं. म्हणूनच तुमच्यासारखी माणसं कमजोर हृदयाची होतात. अरे काम करताना हसत राहिलं पाहिजेत, हसत किंवा हसता हसता काम करीत राहिलं पाहिजेत, म्हणजे कामाचं सुद्धा ओझं वाटत नाही. आयुष्याकडे जरा मजेनं बघायला शिक. वकिलांनी, अगदी तुझ्यासारख्या नामांकित वकिलांनी सुद्धा सारखं गंभीर राहिलंच पाहिजे असं नाही. शेजारच्या केबिनचा दरवाजा उघडून भरूचा आणि पळशीकर आत गेले आणि एका खुर्चीवर शकुंतला बसून राहिली. डॉक्टरांनी आपल्याला फोन केला होता असं पळशीकरांनी खोटं का सांगितलं? मगाशी डॉक्टर जे कमजोर हृदय असं पळशीकरांना म्हणाले ते केवळ त्यांनी लकब म्हणून का? एकदम शकुंतला सचिंत झाली.
पळशीकर भरूंच्याकडे आलेले आहेत ते भरूच्यांच्या कामासाठी नाही हे तिला हळूहळू जाणवलं. वेगवेगळे तर्क कुतर्क करीत ती खुर्चीवर बसली. पाच सात मिनिटांनी भरूच्यांनी केबिनचा दरवाजा उघडून तिला आत बोलाविलं. पळशीकर कपडे चढवीत होते. म्हणजे पळशीकरांनी तपासणी करून घेतली असली पाहिजे हे तिच्या लक्षात आलं. भरूच्यांनी एका खुर्चीकडे बोट दाखवीत तिला बसायला सांगितलं आणि ते म्हणाले, Well young lady, don't get upset. Palshikar हा माझा जुना पेशंट आहे. अर्थात त्याचा आजार मुळीच गंभीर नाही. मी त्याला मागं सांगितलं होतं की तू लग्न मात्र करू नकोस, कारण काही जरी म्हटलं तरी पती पत्नीत कलह होतात, एक्साइटमेंट येतेच. एवढंच नव्हे तर सेक्स ॲक्ट ही सुद्धा हार्ट पेशंटला तकलीफ देणारी गोष्ट आहे. पळशीकर हा माझा केवळ पेशंट नाही, मित्र आहे. इन his own way तो फार मोठा माणूस आहे, समाजाला उपयोगी आहे. मनाचा फार हळवा आहे तो. तो दाखवतो तसा वृक्ष नाही. पण लग्न करायचं नाही असं एकदा ठरविल्यानंतर त्यांना आपलं आयुष्य बांधून घेतलेलं आहे. But you want him. त्यालाही तू हवी आहेस. मी परवानगी दिली तरच तो तुझ्याशी लग्न करू शकेल. त्याची प्रकृती आता चांगली आहे. त्यानं लग्न केलं तरीसुद्धा चालेल, पण अखेरीस तो एक हार्ट पेशंट आहे हे विसरून चालणार नाही. तुम्हाला लग्न टाळता आलं तर ते दोघांच्या हिताचं आहे. पण मित्र म्हणून आणि डॉक्टर म्हणून मी एवढंच सांगतो की कित्येक वेळा प्रमाणाबाहेर केलेले पथ्य हे सुद्धा रोग्याला घातक ठरतं. म्हणून लग्न करूच नकोस असं मी सांगणार नाही. आता तुमचं तुम्हीच ठरवायचं आहे. पण लग्न केलंच तर तुला लहान मुलाप्रमाणे पळशीकरांची काळजी घ्यायला हवी. हो. खोलीतील वातावरण एकदम गंभीर झालं. मगाचा खेळकर भरूचा आता अदृश्य झाला. पळशीकर सुद्धा आता खरोखरीच एखाद्या पोरक्या मुलासारखे दिसू लागले. शकुंतलेचं अंतकरण आतून भरून आलं. तिला धक्काच बसला, परंतु त्यातूनही तिला एक मार्ग दिसत होता. ती एकदम उठली. तिने भरूचांचे हात एकदम हातात घेतले आणि ती म्हणाली, डॉक्टर, मी तुमची आभारी आहे. मी तुमच्या मित्राची सगळी काळजी घेईन, त्याला सांभाळीन, पण आम्हाला लग्न करू द्या. आपलं कोणीतरी जवळचं आहे ही जाणीवसुद्धा एक चांगलं गुणकारी औषध नाही काय? तसा कुणी कुणाचा भरवसा देण्यात अर्थ तरी काय? But but I want him, want him badly.
भरूचांचा चेहरा उजळला आणि मघाचे भरूचा पुन्हा दिसू लागले. ते म्हणाले, have him all yours. आता तूच त्याची डॉक्टर आहेस. नाही नाही डॉक्टर, आपल्या भूमिका आपण बदलून चालणार नाही. मी त्यांची बायको होणार आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे त्यांची आई होईन, मैत्रीण होईन, सहकारी तर आहेच आहे मी, पण डॉक्टर मात्र तुम्हालाच व्हायला हवं. तुमच्याशिवाय आमचं चालणार नाही. हम्म, तू बरीच लागट मुलगी दिसतेस. माझ्या मित्राचीच तू प्रेयसी आहेस म्हणून माझा नाईलाज आहे, नाहीतर मीच तुला नक्की गटवली असती. मग तिघेही हसले आणि केबिन बाहेर पडले. शकुंतला आणि पळशीकर गाडीत येऊन बसले. एरवी पळशीकर असताना शकुंतला कधीच ड्रायव्हिंग करीत नसे. पळशीकर नेहमी म्हणत की बायका ड्रायव्हिंग करू लागल्या की मला फार भीती वाटते. पण आता तो प्रश्नच नव्हता. गाडीपाशी पोहोचताच तिने गाडीच्या किल्ल्या मागितल्या. त्याने ते विना तक्रार काढून दिल्या. नेहमीपेक्षा अधिक आत्मविश्वासानं ती गाडी चालवायला लागली. सवय नसल्यामुळे एक दोन वेळेला गिअर बदलताना आवाज झाला. तेव्हा तिनं अपराधी मुद्रेनं त्यांच्याकडे पाहिलं. ते हसले. मग ती काहीच बोलली नाही. तिनं ड्रायव्हिंगमध्ये लक्ष केंद्रित केलं आणि ती गाडी चालवू लागली. घरी पोचताच तिनं त्यांना गाडीतून उतरायला सांगितलं. गाडी गॅरेजमध्ये ठेवली. ती येताच दोघेही जण पळशीकरांच्या लायब्ररीत आले. गाडीचा आणि त्या दोघांचा आवाज ऐकताच तत्परतेनं भगत लायब्ररीत आला. त्याला चहा आणि काहीतरी खायला आणावयास तिनं सांगितलं. शकुंतला कपडे बदलण्यासाठी म्हणून खोलीत गेली. चहा येऊन तयार करण्याची वेळ येण्यापूर्वीच ती परत आली. तेवढ्यात तिनं शॉवर घेऊन स्लॅक्स घातलेल्या होत्या. तिला ह्या कपड्यात पळशीकरांनी कधी पाहिलं नव्हतं. त्यांच्या चेहऱ्यावरील विस्मय तिनं ओळखला. ती म्हणाली, कसे दिसतात हे कपडे? कपड्यांचे केवळ निमित्त आहे, पण इतक्या झटपट कपडे बदलून आंघोळ करून तू आलीस याबद्दल तुला सर्टिफिकेट द्यायला हवंय. मुळीच नाही. बायकांबद्दल पुरुषांनी करून घेतलेले जे गैरसमज आहेत त्यातीलच तो एक भाग आहे. आणि बायकांनी चांगलं दिसावं अशी काय पुरुषांना इच्छा नसते होय? कोण म्हणतो तसं? मग क्रीम, पावडर, आभूषणं, मॅचिंग याला थोडा वेळ लागायचाच. तू कशी एवढ्या लवकर आलीस? एकतर मला मेकअप आवडत नाही आणि बायकांनी पुरुषांना भुलवण्यासाठी खास आभूषणं, प्रसाधनं वापरावीत असंही मला वाटत नाही. मला वाटतं स्त्रीला केवळ स्त्री म्हणून पुरुषांना ओळखावं, एक खेळणं म्हणून नव्हे. स्त्रीचा नाजूकपणा, अभिरुचीच्या चुकीच्या कल्पना, नटवेपणा या साऱ्या गोष्टींबद्दल पुरुषांनीच तिच्या डोक्यात भलती खुळं उत्पन्न करून दिलेली आहेत. मला स्वतःला खरंच त्यातलं काही आवडत नाही. मी जशी आहे तशी ज्यांना आवडेन तोच मला पुरुष म्हणून आवडेल.
आणि मग माझ्याबद्दल? मी तर कपड्यांबाबत फारच चोखंदळ आहे हे तुला माहीत आहे. उपयुक्तता आणि नीटनेटकेपणा या गोष्टी नटवेपणापासून वेगळ्या आहेत. आणि खरं सांगायचं तर तुम्ही मला स्त्री म्हणून कधी वागवलंच नाही. गेल्या दहा पंधरा दिवसांबद्दल मी म्हणत नाही हं. पळशीकर हसले. ओह, I will make up. पण मी हार्ट पेशंट आहे हे ऐकून तुला धक्का बसला? चहा तयार करता करता शकुंतलेनं पळशीकरांकडे रोखून पाहिलं. अर्धा चमचा साखर चहात घालताना ती म्हणाली, मला मुळीच धक्का बसलेला नाही. तुला ठाऊक होतं? तुम्ही लग्न न करण्याच्या मागं काहीतरी वैद्यकीय कारण असणार असं श्यामकाका एकदा म्हणाले होते. पण आता मी हार्ट पेशंट आहे हे कळल्यावर तरी तू माझा नाद सोडायला हवास. शकुंतला मिश्किलपणे हसली. त्याची वेळ टळून गेली आहे असं तुम्हाला वाटत नाही? म्हणजे? मला वाटतं या गोष्टी चर्चा करायच्या नव्हेत. तुम्ही कसेही असलात तरी आता परतीचा रस्ता बंद झालाय. शिवाय भरूच्यांनी लग्न करायला हरकत नाही असं सांगितलंय ना? डॉक्टरला काही कळत नाही आत. त्यांना लग्न म्हणजे केवळ फिजिकल फिटनेस आणि सेक्च्युअल युटिलिटी एवढंच दिसतं. मग लग्न म्हणजे तुम्हाला वाटतं तरी काय? लग्न मी कधी विचारच केलेला नाही. पण करा ना, आता तरी तुम्हाला करायलाच पाहिजे. पण मला तशी संधी तू दिलेलीच नाही आहेस. लग्नाच्या या घोळात मी नकळत केव्हा सापडलो हे सुद्धा मला नीट कळलंच नाही. पण एवढी गोष्ट खरी की हे लग्न अनैसर्गिक आहे आणि यात यात काहीतरी चुकतंय असं मला वाटतं. काय चुकतंय? तुझ्या माझ्या वयात किती अंतर आहे असं तुला वाटतं? हो, अंतर तर आहेच, असलंच पाहिजे, निदान पंधरा सोळा वर्षांचं तरी. पण मला ते कधी जाणवलेलं नाही आणि जी गोष्ट जाणवलेली नसते त्याचा विचार करण्याचं कारणच नाही. असं म्हणून कसं चालेल? अनुरूपता हा लग्नात एक महत्त्वाचा घटक नाही काय? म्हटलं तर आहे, म्हटलं तर नाही. लक्षात ठेवा, मी एक विधवा आहे. आमच्या जातीत अजून पुनर्विवाह होत नाहीत. तुम्ही समजता एवढी मी तरुण नाही. एकाकीपणाच्या शिस्तीच्या आवरणाखाली तुम्ही स्त्री जातीकडेच पाठ फिरवलीत. तेव्हा वाटलं की हा स्त्री जातीचाच अपमान आहे, सौंदर्याचा अपमान आहे, माझ्या तारुण्याचा अपमान आहे. आणि मग तुम्हाला मिळवणं, तुम्हाला जिंकणं या एका ईर्षेनं आत बाहेरून मी मोहरून गेले.
मला तुम्ही मिळालात. मला तर आता खरोखरीच काही नकोय. तुमच्या जास्तीत जास्त संगतीत राहायचं, तुम्हाला जास्तीत जास्त सुख द्यायचं, तुम्हाला मनोमन संतुष्ट करायचं, तुम्ही मागाल ते ते, सांगाल ते ते करण्यात माझी सार्थकता आहे. पण हे सगळं असून एक साधी गोष्ट मी मागितली तर तू नाही म्हणतेस. मी काय नाही म्हणाले? एवढ्यात विसरलीस? त्यांच्या आवाजातील कामोत्सुक बदल तिच्या ध्यानी येताच तिने लाजून आपली मान त्यांच्या वक्षावर ठेवली. मी नाही म्हणाले नाही आणि नाही म्हणणारही नाही मी. त्या तुमच्या हक्केची मी सारखी वाट पाहत राहीन. माझ्या देहातील अणुरेणू तुमच्यासाठी आसुसलेला आहे. पण माझी होऊन मी स्वतःवर काही बंधनं घालून घेतली आहेत. एखादा हट्टी मुलगा सारखा खाऊ मागू लागला तर त्याला तो द्यायचा का त्याचं मन दुसरीकडे वळवायचं? लहान मुलाचं काय, त्याला दुसरं खेळणं मिळालं की पहिल्याचा मोह सुटतो. पण मी मात्र तितका भाबडा हट्टी मुलगा नाही हं. पण मीही मुलाचे वेडेवाकडे लाड करणारी आई नाही. त्यापेक्षा तुम्ही थोडं माझं ऐकलत, मी तुमचं थोडं ऐकलत, आपण गप्पा मारत मारत कुशीत झोपलो. आणि मग रात्र कितीतरी उलटून गेली तरी दोघेजण कानात कुजबुजत गप्पा मारित होते. सारखे गंभीर बोलणारे, तात्विक विचार करणारे पळशीकर ते हेच का, असा तिला प्रश्न पडला. लहानपणाच्या कितीतरी गमतीशीर आठवणी ते सांगत होते. त्या ऐकताना तिच्या लक्षात आलं की माणसं नाना तऱ्हेचे मुखवटे वापरीत असली तरी आत ती फार फार वेगळी असतात. विनोदी, मिश्किल अशा हकीकती सांगताना पळशीकर मध्येच पुष्कळांच्या नकला करीत. तेव्हा तिला हसू अनावर होई. तिचं ते खळखळणारं हास्य ऐकून पळशीकरांना आणखीनच हुरूप येई. माणूस इतकं निर्मळ सुरेख हसू शकतो? त्या हसण्यानं एक भारलेलं वातावरण निर्माण होत होतं. शब्दांना सुद्धा एक निराळच लाघव प्राप्त होत होतं. संभाषण सुद्धा फुलपाखरासारखं रंगीबेरंगी तरंगत तरंगत उंच उंच जातं. हे सारेच अनुभव त्या दोघांना नव्यानं येत होते. अखेरी एकेकटा माणूस हा अपुराच आहे. दोन वेगवेगळ्या विद्युत कणांतून लखलखणारं चैतन्य निर्माण होतं. एकेकटे निरर्थक असतात. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.